उसा उसा चैत्र मासिका गोस, उसा उसा चैत्र मासिका गोस, गोस कल्ला जोगा उतरीना, गोस कल्ला जोगा उतरीना, गोस कल्ला जोगा उतरीना, गोस कल्ला जोगा उतरीना.
चाप करी चापकान पारका करी मैदान कोणाची कोण गे तुझी कुशल मेवणी चकर चकडीनाथ असंच नाचू दे रे बाबा. असं बघ, तू आलीस कुणीकडून आणि जातीस कुणीकडे?
तुला नाही काय
माहिती असलं कशाला विचारतोय?
ऐकून घे.
असं बघ, माडा माडा मैकावती दानस मरा अमरावती तिथा तुझा प्राणपती जातेस दान शोधी कारण मग दानाला घालतेस काय आणि तू खातेस काय?
अमरावती तुला नाही का ठाऊक?
ठाव असतं तर कशाला विचारतोय?
ऐकून घे.
होय.
तांदूळ करी का भात करी का अर्धा घंटे बसून निघाला आता करते मी.
इकडं आलं चप, तिकडं आलं चप, हाय रे काय?
हिकडनं आला चप, हिकडनं आला चप, हाय रे काय?
आमचंच बोल बोलतो.
हा आमचंच बोल बोलतोय.
हा उलटा दिसतो.
हा उलटा दिसतोय. होय होय. बघूच नका इकडे. असं बघ.
होय.
मालका मालका शेणी.
मालच्या मालच्या शेणी.
तीन दोंडी करतेस चुल.
दोंडी करते चुले.
तांदूळ घालतेस रातडे.
होय.
भात करतेस खिचडा. अर्धा घालतेस बसवलिंगाला आणि अर्धा खातेस तू. आणि मग तलच्या मार्गाला.
कालचा मार्ग काल गेला सानवर.
परत एकदा बोल.
होय, कालचा मार्ग.
काल. ए रम्यादा, सानवर होतात नक्की? तुमच्या जोडला कोण पंडू तपकिरी होता आलं घ्यायचं नाही येणार, मला माहिती आहे ना. मी आता ह्यांना काय विचारलं हो? कालचं काय विचारलं? ते बघा, रम्यादा सांगतात तिकडनं नाही म्हणून. त्यांना बसवत नाही पोटामुळे, तरी खुर्चीत बसले पण सांगतात नाही.
कसा फिरणार? कालचा मार्ग सांगितला आणि सानवर उठला की गवळवाड्यात जाणार.
हो. मी यांना कालचा मार्ग विचारला, इकडे पण रेस नाही, ऐकलंय नाही. अरे मी तुला कालचा नाही, मी तलचा मार्ग विचारला. तलात मार्ग, तलात मार्ग असतो, शोधून बघ.
ऐकून घे.
हा.
घाटच्या घाटच्या गा पाटच्या पाटच्या गा पाणी करके मारा. अर्धा होती अर्धा दाण्याच्या तोंडावर दाण्या धर्माचं. हो श्रीलंका. काय असं श्रीलंका आनंद यांना.
का रे, ती चपापली का असे? हे तर चांगलंच चपापले, बघितलं मी. असं असं का धकमतीत काहीतरी.
तलवार दाखवली.
हा, तलवार तलवार म्यानात ठेवली बस, म्यान नाही सोडून द्या.
काय
मी मागं गेलो ना की तुम्ही अगदी बेंबीच्या देठापासून ओरडता आणि पुढे आलो की गप्पन थांबतात ना एकदम. हा, ते बघा, रम्याला पण सांगतात, ऐकाय येते त्याला काहीतरी. असं का रे, घाबरले का तुम्ही?
घाबरलेला की तू काय विचित्र चित्र विचित्रचं काय ओरडत येतोस?
होय.
ते काय ओरडतोस ते ऐकण्यासाठी आम्ही थांबतो.
खरोखर मी चित्र विचित्र ओरडतो? काय सांगता तर तुम्ही काय घाबरलं मला माहिती आहे. याला घाबरलो, याला घाबरलो. अरे काय रे हो?
काय रे?
काय रे तो?
टोपी.
अरे हो, ही टोपी आहे, होय. ही टोपी आहे, ही टोपी ही तुझी, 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 तुझी.
आमच्या आमच्यावर आहे.
हा, मग माझी माझी जवळ आहे. तर कधी पडली होती?
सत्तीवर भाव दिसतो.
गतीवर नाही आलो मी, तेऱ्यात आलो आहे.
मग काय काय तेऱ्यात आलं.
भावासा तिथं कुठं होय?
सीमेवरला हात नाही जोडले वाटते सीमा.
हा बरोबर, सीमेवर हात नाही जोडलं, तिथलाच काहीतरी भावासरा आहे. असं बघ, घाटचा घाटचा बैल, पाटचा पाटचा पाणी, पाणी करतेस मारावाने, अर्धवतेस निर्णावर आणि अर्धवतेस दाण्याच्या तोंडावर.
हा गाठचा गाठचा बैल पाणी. होय
अशी जर पाण्यात खाद निवाली असती ना तर ही जग दुनिया चालली नसती.
याची काय खास निराळी दिसते.
आज ही एकच असते असते ना हो. कुल्याची खाद केवढी असते ती इतकं बारीक कसू. आता जर एक म्हणजे पुडी फुगली असती ना तर सगळं उठून नाचायला लागलं असतं.
असं बघ, कोळ्यावशीत गेला, शेत तोडलं, डोंगर तोडलं, तरी करता कोळ्याची खास लागली तर घरी यायचं, माघारणीकडे गरम पाणी मागायचं, आंघोळ करायची, कोळ्याची खास थंडावली.
हा होय, हा हा होय, हा होय, हा. तुम्ही कुला बघितला हो कधी? पुरा बिरा कधी खात लागली होती तुम्हाला? नाही. काजू पण चोरा जात नाही तुम्ही, मग काय लागते खाज? काजू चोरा गेलो ना तर नक्की कुल्याची खाज लागते, कारण कुत्रा पण इकडे काजू चोरीत नाहीत कोण? नाही चोरीत, बंद झालं. उद्या देवा देवा घरातच असाल ना, म्हणजे मी फिरलो तरी हरकत नाही उद्याच्या दिवसापासून. असं बघ, कुलेवासीत गेलास,
होय,
गेला का तोडलं
शेत तोडलं, डोंगर तोडलं, आणि जर का कुल्याची खाज लागली ना तर भल्या माणसाची गरम पाण्यात निवत नाही.
मग
भला कसा असा गरम गरम हुंदराचा उकीर घ्यायचा आणि खास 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 अंगाला तोडायचा.
काय सांगताय? आता उंदीर शेतात राहिला नाही तर घरात घुसलाय, उकीर कुठला?
चालेल तर घरातलं भाताचं कुठं असलं ना कोल पडलेलं तर ते कोल घ्या गरम गरम आणि अंगाला तोडा.
हा ठीक आहे, कसकस अंगाला.
ती कोल्याची खाज ना ताबडतोब निवड निवते. तू आधीच कोणा घाटान, तोही माझा मार्ग, तोही माझा मार्ग, तोही माझा मार्ग.
मी सतीच्या घाटात, मी आंब्याच्या घाटात, कुंभारले घाटात, असं किती मार्गाचं दान घेतोस?
असं 12 मार्गाचं दान घेतो.
कसं घेतोस?
असं घेतो, एकावर ढाल, एकावर तलवार, एकावर करात्री, एकावर टोपी आणि एकावर मी असा खडा उभा राहतो.
हो होय, तलवार.
असं 12 मार्गाचं दान घेतो. हा टिक्का मोरा भाला पटेरा बसवली कोणता रे? तर य य य रे माझ्या सोन्या, य. वा, चांगला राहता.
हा टिक्का मोरा बाला पटेरा बैल आमचा, आमचा आमच्याकडे आहे.
हा बरोबर. हा माझा तुमची जवळ आहे.
असं कसं?
हा काय हा बैल आणि हा चांगली तर कधीतरी आता जागा आहे तुझी.
मी निर्ये तर्ये करून येण्यातलं नव्ह.
मग कसं येणार?
जसं ज्याचं जनावर आहे तसं त्याला बोलवण्याची पद्धत असते.
हा हो, इकडे कोणतीकडे काय गाय गुरं आहेत, म्हशी वगैरे कोणतीकडे नाही? कोणत्याकडे? हो, गवलवाडा आणि गवलवाड्याच्या गुरु नाही काय कमालची गोष्ट आहे. गवलवाड्यात घरच कुठली नाही आणि गुरं कुठले असतील, कमालची गोष्ट आहे. मानलं पाहिजे हा बाकी. हो, मी छाती टोकपणे सांगतो, माझ्या गवलवाड्यात 100 घरं आहेत आणि 4 गवलणी इथं बघा तू काय करा, लाज वाटते, नका असं करू, जाऊ दे.
हम्म.
मग असं बोलायचं नाही म्हणतो.
नाही हो.
बरं, काय हरकत नाही, त्या पद्धतीने बोलवतो. अरे अरे बस तुला माझी सुखे सावली, तुला हरी खंडन पाणी, तुला हरी कुत्रीची पेटी, तुला हरी माझा कसं वाघ वाघ इकडे वाघ पण येत नाही का रे?
सोडू काय सोडू?
वाघ येतो इथं?
सोडू काय?
नको सोडू रे.
आज आता सुरुवात आहे आजपासून.
सुरुवात नव्हे. मग मागं गेलो होतो ना तर माझं दुखणं मला माहिती होतं रे राजा. इकडे खरोखर वाघ येत नाही? येतो ना, त्याला सांगा हा म्हणून माझ्यावर आलाय चांगला भाग. जनावर कधी भाजव्यात येताना माझ्यावर हा शिमग्यात आलाय, त्याला खरोखर खबर द्या. सांग नेला तर नेला तुला नेला फट तुझ्या वाघ आणलं की नाही तू काय झोपला तो वाघ. हसू नका, हसताव काय दात दिसतोय बघ वाघ. उद्या सकाळी घास आधी माझं नाव सोडू नको राजा.
सोडू काय सोडू?
गेलो रे. हे आवरवलं ना, जेवलो ना, काय हसताव ज्याचा जगतं ना त्याला कळतं. तुम्हाला काय
काय आलं?
काय झालं म्हणजे मनका सरला होता ना तो पुरा बाजूला आला होता.
आमच्याकडे रिक्षावाले भरपूर आहेत.
कोण?
बाबू भालेकर आहे, सुनील भाऊ आहेत.
हा कोण सुन्या? ते गाडी पेट्रोलला विचारलं.
होय.
खरं सांगा हो सुनील बालेकर नाही ते घरात आलेलंच नाही. ते म्हणाले इथं आलो ना तर स्वांग गळ्यात बांधतील, त्यापेक्षा यायचंच नाही. धन्यवाद तुमचे, मानतो तुम्हाला खरोखर. हा उद्या भेटाल बघतो त्यावेळी. आता जरी चेहरा लपवला ना दिसतोय मला. सीसी कॅमेरा लावलेला हो मागे. त्याला तुम्ही माझ्या कसं माझ्याकडे बघा, तुम्ही त्यांच्याकडे काय बघता? ते कधीच रिक्षा काढणार नाही. आणि दिसलो ना आणि हात दाखवला तर म्हणतील नाही फुल आहे मागे, काय करून नको. एक ती सरीचा तेवढीच असते गाडी फक्त. मागे तुला म्हणतो ना तू बोलून दाखव बघूया.
अरे बाबा तुला सुखे सावली, तुला दर्शन पाणी, तुला बुद्धीची भेट, तुला भेटीचा
माझा संत मागे.
ओ